स्वतःच्या पद्मपुराचा त्याग केला, क्रांतीपुरापर्यंत आक्रमण केलंय. एकच हेतून या प्रचंड केतूला सार्वभौम सत्ताधीश व्हायचंय. या भूतलावरील प्रत्येक राजकर्ते माझ्या आज्ञात वागले पाहिजे. आज स्वतःचा हेतू पूर्ण करण्यासाठी क्रांतीपुरापर्यंत पावलं पडली. मग आपण आल्याची जाणीव राजे अभिराम यांना करून द्यावी. अहो राजे अभिराम,
स्वागतम. या क्रांतीपूर नगरीच्या राजप्रासादी आपली पावलं वळली.
शबास.
तुमच्या सर्वांगाचं निरीक्षण करतोय. अकरा विकराळ देहधारी व्यक्ती संप्रती आमच्या राजप्रासादी आली. येणारा आगत स्वागत करणं आमचं कार्य आहे. या माझ्या दरबारी आपलं स्वागत आहे म्हटलं. अतिथी आसन आपण ग्रहण करावं.
राजा, आपल्या दरबाराच्या ठिकाणी कुणीतरी अतिथी म्हणून आलो. अतिथीचं आपण स्वागत केलं. स्वागताला मान्यता देऊन काही क्षण अतिथी आसनावर विराजित होतोय.
आता समाधान वाटलं, कारण केलेले शिष्टाई तुमच्या समोर घेतलेला आदर्श आज समाधानकारक आहे.
राजे, शबास. आता आम्ही आमची ओळखी करून देतो.
ऐकूया.
राक्षस कुलात माझा जन्म झाला. पद्मापूरच्या साम्राज्याचा राजकर्ता राजा प्रचंडकेतू अशी आमच्या देवाला संज्ञा
हे प्रचंडकेतू, नेमकं आमच्या क्रांतीपुराच्या ठिकाणी येण्याचं कारण तरी समजेल का?
काय ते व म्हणजे योग्य विषयाला हात घातला म्हणायला हरकत नाही.
आमची सवयी जय म्हटलं.
बघ ऐका, आम्ही या तुमच्या क्रांतीपुरापर्यंत आलेला एकच कारण, या विश्वातील प्रत्येक राजकर्ता त्या राजकर्त्यावर विजय संपादन करावा, प्रत्येक राजकर्ता आमचा मांडलिक व्हावा आणि सार्वभौम सत्ताधीश हा प्रचंडकेतू व्हावा, हीच आमची इच्छा आहे.
काय काय म्हणजे थोडक्यात तुम्ही आमच्यावर आक्रमण करण्याचा उद्देश नाही ना केलं.
बरोबर आहे.
सार्वभौम सत्ताधीश तुम्हाला व्हायचंय, आम्ही तुमचं मांडलिकत्व स्वीकारावं असा आपला जर का हेतू मनात असेल तर या क्रांतीपुरात एक क्षण इथं थांबायचं नाही. आमचं कर्तृत्व महान आहे. सम्राट म्हणून या भूतलावर आणण्याचं कार्य राजा अभिराम आपल्या जीवनात करतोय.
राजा अभिराम,
सम्राट पदाशी आम्ही योग्य आहोत. तुम्ही कुणीतरी दानव यावे, राक्षस कुळाचा जन्म व्हावा, त्यानं आक्रमण करावं, स्वकर्तव्यानं स्वपराक्रमाच्या जोरावर राज्य मिळवावं, मागून तुम्हाला मिळेल का?
राजा आम्ही जाणतोय या विश्वाच्या ठिकाणी मागून कोणती गोष्ट मिळत नाही, तर कर्तृत्व सिद्ध केल्याशिवाय अस्तित्व प्राप्त होत नाही. आणि त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आम्ही पर्यंत आलो.
ज्या उद्देशाने येणं झालं हा उद्देश मुळे आपला कधीही परिपूर्ण होऊ शकत नाही. कारण कित्येक दानवांनी नव्हे तर आसुरी शक्तीनं, नव्हे तर ज्यांचा जन्म राक्षस कुळात झाला, अशाने या भूतलावर आक्रमण केलं. पण ज्यानं ज्यानं आक्रमण केलं ते पुनश्च पाताळ भुवनी गेले नाही. तुम्ही विचार करून घ्या.
राजा अभिराम, आम्ही इथं आलो ते आमचा हेतू पूर्ण करण्यासाठी, पण आपल्याला मी संधी देतोय.
वा,
दोन पर्याय आपल्या समोर.
काय म्हणून
एक तर आपला शिरपेच आमच्या पायावर ठेवून आमच्या चरणाशी नतमस्तक होऊन आमचं मांडलिकत्व स्वीकारा,
शेवटी राक्षस ते राक्षसच तुम्ही.
नपेक्षा
तुमच्या बुद्धिमत्तेचा विचार करणं म्हणजे आमचा मूर्खपणा होय.
शाबास.
काय म्हणाला?
काय असं चुकीचं बोललो मी?
काय म्हणालास? त्या क्रांतीपूरचा राजकिरीट ज्या राज राजा अभिराम आपल्या मस्तकी चढविला तो तुझ्या चरणावर ठेवावा.
हम्म ज्याला मांडलिकत्व स्वीकारलं, हम्म
अरे त्याचं स्थान मस्तकावर आहे, तुझ्या चरणावर ठेवायला तू काय परमेश्वर लागून गेलाय?
हे अभिराम, जो राजकर्ता एखाद्याचा मांडलिक होतो ना, तेव्हा शिरपेच त्याच्या चरणावरच ठेवावा लागतो.
तो केवळ युद्धात हरल्यानंतर, पण त्याचा सुद्धा मान सन्मान, त्या राजकिरीटाचा मान सन्मान केला जातो, तो चरणावर नव्हे तर त्या राजकर्त्यावर ठेवून प्रत्येकानं ते मांडलिक मांडलिकत्व स्वीकारायचं असतं, चरणावर नाही. काहीतरी समजतो.
ए सम्राट म्हणून या विश्वाच्या ठिकाणी जो घडला गेला, सम्राट शाहीचा राजकिरीट हा त्याच्या मस्तकावरच असतो. पण त्याच सम्राटानं जे जे राजकर्ते अंगीकृत केले ते प्रत्येक राजकर्ते चरणाशीच यायला हवे.
कारभार करणे आणि ती व्यक्ती येणं हे बरोबर आहे, पण राजकिरीट तुझ्या चरणावर हे शब्द पुढे तुझ्या मुखात योग्य दिसत नाही. याचा अर्थ तू सम्राट होण्याच्या योग्यतेचा नाही. तू जाऊ शकतोस.
हे अभिराम, मी तुझ्या समोर आतापर्यंत पहिलाच पर्याय ठेवला होता, पण या जर माझ्या पहिल्या पर्यायाला तुझा नकार असेल ना, तर हा राजकिरीट आमच्या चरणापर्यंत कसं आणावं आम्ही जाणतोय.
आणि तो राजकिरीट ज्या जनतेच्या केवळ आशीर्वादानं राजा अभिरामच्या मस्तकी आलाय, तो सत्यानारायण अधर्माला प्रोत्साहन देत असेल तर त्या धर्माला पायबंद घालणं राजा अभिरामचं कर्तव्य होय.
मग राजा अभिराम, यावेळी तुझा जर का हात जर डोळा दिला असेल तर आम्ही ज्या हेतूने पर्यंत आलो तो आमचा हेतू आहे राजा अभिरामची संग्राम करेल. या राजा अभिरामचा शेवट करून स्वतःचा आधिपत्य इथं प्रस्थापित करेल.
मग ते कोणत्या तऱ्हेने करतोय हे मला सुद्धा प्रत्यक्षानं पाहायचंय. आक्रमण करून जर मी आता आला असेल तर असा करतो आपण. परंतु
कोण अधर्मी?
या माझ्या पाहुण्या गाई नारायणा, या माझ्या पाहुण्या गाई नारायणा, नको अभिमान करू व्यर्थ, नको अभिमान, नको अभिमान, नको अभिमान करू व्यर्थ, करू व्यर्थ. या माझ्या पाहुण्या गाई नारायणा. काल ऐटित सदैव, काल ऐटित सदैव, दिलेलं हे दैव, दिलेलं हे दैव उकराचे, नको अभिमान करू व्यर्थ, करू व्यर्थ. या माझ्या पाहुण्या. आहा.